हा फोटो नीटपणानं पहा. हे फोटो जे दिसत आहेत ते आहेत म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी API अक्षय सोनवणे. त्यांच्या शेजारी त्यांना वाढदिवसासाठी केक भरवत आहेत महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब आणि ठिकाण आहे म्हसवड पोलीस स्टेशन. मंत्री जयकुमार गोरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात, परंतु मग अक्षय सोनवणे यांचा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वाढदिवस साजरा करत असताना अक्षय सोनवणे हे भाजपचे आणि मंत्री जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते आहेत का, असा प्रश्न आहे. आपण हा दुसरा फोटो पाहू शकता. या फोटोमध्ये म्हसवडमध्ये अल्पवयीन जे आरोपी आहेत त्यांना अटक केली आणि त्यांची धिंड काढली गेली. हे अतिशय असंविधानिक आहे, बेकायदेशीर आहे आणि मानवी हक्कांची पायमल्ली आहे. तुम्ही कोर्ट बनताय का? तुम्हाला कोणी अधिकार दिला अशी धिंड काढण्याचा? आपण हा दुसरा फोटो बघू शकता. या फोटोमध्ये तुम्हाला दिसेल की मंत्री जयकुमार गोरे यांच्या राजकीय कार्यक्रमामध्ये मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्तेच API अक्षय सोनवणे यांचा सत्कार केला जातोय. ही कुठली पद्धत आहे? ही काय कुठले म्हणजे पोलीस मॅन्युअलमध्ये कुठं बसतं हे? हा सगळा प्रकार जर आपण बघितला तर म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस अधिकारी अक्षय सोनवणे हे पूर्णपणे सत्ताधाऱ्यांसाठी काम करतायत, मंत्री जयकुमार गोरे आणि भाजपसाठी काम करतायत. येता जी आगामी येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद जी निवडणूक आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने इथली कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये आणि भाजपच्या विरोधी काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना इथं दडपशाही त्यांच्यावरती केली जाते. आत्ता जी म्हसवड नगरपालिकेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये API अक्षय सोनवणे यांनी अतिशय पक्षपाती भूमिका घेतलेली आहे. भाजपला मदत करणं, भाजपला हवी तशी प्रचार यंत्रणा राबवू देणं आणि त्याचवेळी विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना आडकाठी आणणं, त्यांना अडवून ठेवणं अशा प्रकारचे प्रकार त्यांच्याकडून घडतायत. हे सगळे जर प्रकार बघितले तर API अक्षय सोनवणे हे त्या त्या ठिकाणी राहून सरकारसाठी किंवा मंत्री महोदयांसाठी त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करतायत, हे अगदी क्लिअर कट आहे. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सुद्धा उमेदवार असू. आता या तालुक्यामध्ये मानखटावमध्ये जर काय झालंय, जे कोणी मंत्री जयकुमार गोरे असतील किंवा भाजप असेल, सरकारच्या विरोधात जे काम करतंय, जे बोलतंय, त्यांच्यावरती पोक्सो असेल, ॲट्रॉसिटी असेल, विनयभंग असतील, अशा प्रकारचे गंभीर गुन्हे अडकवून त्याच्यामध्ये त्यांच्यावरती दहशतपत्र पसरायची, अशा प्रकारचं काम अक्षय सोनवणे हे सरकारसाठी करतायत, सत्ता पक्षासाठी करतायत आणि हे सर्व उघड आहे. या सर्व प्रकार अतिशय गंभीर आहे आणि म्हणूनच आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे जे पक्षपातीपणा करणारा जे अधिकारी आहेत, जे दहशत माजवत आहेत, ते अधिकारी अक्षय सोनवणे यांना इथून तातडीने हलवलं पाहिजे आणि त्यांची उच्चस्तरीय सखोल चौकशी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. या काळामध्ये आता जो आगामी काळ आहे याच्यामध्ये आता हे सगळं जर प्रकार बघितलं, मधल्या काळामध्ये मला सुद्धा मंत्री जयकुमार गोरे यांनी अतिशय अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून धमकी दिली, तुझा तुषार खरात करू अशा प्रकारची धमकी देऊन दमदाटी केली. त्याच्या संदर्भाची तक्रार मी म्हसवड पोलीस स्टेशनला केली, त्याच्यावर आज अखेर कुठलीही कार्यवाही झाली नाही. जे दबंग अधिकारी म्हणून अक्षय सोनवणे सर्वकडे मिसळतायत, सगळीकडे मिरवतायत, त्यांना या प्रकरणामध्ये चौकशी करता का येत नाहीये? बऱ्याचशा गुन्ह्यामध्ये खोटे गुन्हे दाखल करून आरोपी नसलेली लोक जे भाजपच्या विरोधी काम करतायत, सत्ता पक्षाच्या विरोधी काम करतायत, त्यांना वेगवेगळ्या खोट्या गुन्ह्यात अडकवलं जातंय. आज आता आम्ही तुमच्या समोर धाडसानं बोलतोय, आम्हाला लोक विचारतायत, तुमच्यावरती सुद्धा खोटे गुन्हे दाखल होणार आहेत. परंतु मला आपल्या माध्यमातून सांगणार आहे, येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती सुद्धा पोक्सो असेल, ॲट्रॉसिटी असेल, विनयभंग असेल, खंडणी असेल, या सगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे आमच्यावर सुद्धा दाखल होतील. इव्हन आमच्या सुपारी देऊन आमचा खून सुद्धा केला जाईल. आम्हाला कुठेही आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट घडवून आम्हाला मारलं जाऊ शकतं, इतकी दहशत या मानखटावमध्ये आहे. परंतु आम्ही या दहशतीला अजिबात भीक घालत नाही. आम्ही आमचा जीव जरी गमावला तरी मान खटावचा बिहार होऊ देणार नाही, हे आम्ही तुम्हाला ठामपणाने सांगतोय. या सातारा जिल्ह्याला, हा सातारा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, हा सातारा जिल्हा शूरवीर सैनिकांचा जिल्हा आहे, हा सातारा जिल्हा हा यशवंतरावांच्या विचारांचा आहे, हा सातारा जिल्हा हा छत्रपतींची राजधानी आहे. या राजधानीमध्ये मान खटावमध्ये जर कोणी वर्दीच्या आडून, अधिकाराच्या आडून जर कुणी सत्तेचा गैरवापर करून इथं दहशत माजवत असेल आणि मान खटावचा बिहार कोणी करू पाहत असेल तर ते आम्ही अजिबात होऊन देणार नाही. आमचा प्राण गेला तरी चालेल, अजिबात हरकत नाही, अजिबात घाबरणार नाही, परंतु मान खटावचा बिहार होऊ देणार नाही. इथल्या सामान्य माणसावरती अजिबात अजिबात अन्याय होऊ देणार नाही. या सर्व पार्श्वभूमीवरती आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. आज आम्ही मान तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेबांना भेटून आम्ही आमच्या भावना आणि आम्ही आमची भूमिका त्यांच्यापर्यंत मांडलेली आहे. आगामी काळात जर वादग्रस्त अधिकारी जे दहशत पसरवतायत, लोकांना भीती घालतायत आणि खोट्या गुन्ह्याचं रॅकेट चालवतायत, जे भाजपच्या विरोधी काम करतील त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचे रॅकेट चालवतायत, त्या अक्षय सोनवणेची जर तातडीने जिल्ह्याबाहेर बदली झाली नाही, आज त्यांचा जिल्ह्यातला कार्यकाळ पूर्ण झालाय. आज याच तालुक्यात एकाच मतदारसंघात दोन दोन वेळा पोस्टिंग मिळतंय, कुणासाठी काम करतायत, कुणाचा आशीर्वाद आहे? राजकीय आश्रयाखाली जर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला तर माझं जिल्हा प्रशासनाला सांगणं आहे, आमच्या सगळ्याशी आमच्याशी संवाद साधून तुम्ही हे सगळं आचारसंहितेचं उल्लंघन करून, नियमांचं उल्लंघन करून अक्षय सोनवणेंना तुम्ही काय इथं बसवताय, कुणासाठी बसवताय, या सगळ्यांची उत्तरं जर नाही दिली तर आगामी काळात अतिशय तीव्र असं आंदोलन केल्याशिवाय अजिबात थांबणार नाही.